पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या ज्या पंचतन्मात्रा आहेत, आपण ज्याला पंचभूत म्हणतो, या प्रत्येक पंचभूताचे कर्तव्य किंवा कार्य करण्यासाठी जी एक अदृश्य सुप्त शक्ती आहे, या तन्मात्राला कार्य सांगितलेलं आहे आणि त्या कार्याच्या मर्यादा ओलांडायच्या नाहीत ही त्यांना तसं सांगितलेलं असतं. आणि ही जी आत्ता वरुण देवता आहे, ज्या देवतेची आपण पूजा केली ती म्हणजे पर्जन्याची देवता, वरुण देवता. आपल्याला या वेळेला सगळ्याला ज्ञात आहे की या पर्जन्यानं, पावसानं आणि पावसाच्या पाण्यानं सगळ्या या मराठवाड्याला, किंबहुना देशाला, किंबहुना जगाला त्राही भगवान करून सोडलेला आहे. माणसाचं जीवन असेल आणि जीवनामध्ये आवश्यक असणारं पीक असेल, शेती असेल, जनावर असतील, या सगळ्याला जवळजवळ मुकावं लागलेलं आहे. आणि म्हणून करता या वरुण देवतेला आपल्याला प्रार्थना करायची, प्रार्थना केली आहे की आपली कृपा आमच्या कल्याणापुरती असावी, आमची म्हणजे त्याच कल्याण आहे एवढीच आपली कृपा असावी. आपल्याशिवाय जीवन नाही, आपल्याशिवाय समृद्धी नाही, आपल्याशिवाय सुख नाही, आपल्याशिवाय या ठिकाणची सृष्टी जगू शकत नाही. हे जरी असलं तरी परंतु आपली जास्त कृपा झाली तर मग आम्हाला आमच्या जीवनातून उठावं लागतं, अशा स्वरूपाची परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही आपल्याला प्रार्थना केली आहे की आपली कृपा आमच्या कल्याणापुरतीच असावी अशी विनंती आहे.
आपणाकडे प्रतिवर्षापेक्षा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला. हे प्रमाण जवळजवळ 132% पर्यंत या ठिकाणी गेले. हे मागच आपली सरासरी ओलांडली. या संत ज्ञानेश्वर माऊली बालकाश्रम या परिसरामध्ये हरिभक्त परायण महादेव महाराज अडसूळ यांचा हा जो आश्रम आहे, या परिसरामध्ये यापूर्वी पाऊस पडावा म्हणून महाराजांनी पर्जन्य याग यज्ञ या ठिकाणी केला होता. परंतु आज मात्र आपण जी पर्जन्याची देवता आहे, वरुण देवता आहे, तिच्याशी आपण शरण आलो आहोत. तिथे आज एक यज्ञ याग करतो आहोत, त्याला आपण आळवतो आहोत आणि विनंती करतो आहोत, हे वरुण देवता, तू आम्हाला तारणारी, पोसणारी, जगवणारी अशी देवता आहे. तुझ्यामुळेच आम्ही आजपर्यंत अशी खुशाल राहतो, आम्ही आनंदी राहतो. परंतु हे मोठ्या प्रमाणावर जे अरिष्ट निर्माण झालं आहे, दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे, हे होऊ नये अशी शतशत या ठिकाणी प्रणाम प्रार्थना आपल्या चरणी, वरुण देवतेच्या चरणी आम्ही हे जे सर्व जे भक्तगण इथं उपस्थित आहेत ते करतोय, अनुष्ठान करतो आहेत आणि पुन्हा आळवणी करतो आहेत की हे देवा, हे वरुण देवा, आमच्यावर तू प्रसन्न हो, आमच्यावर पुन्हा कृपादृष्टी कर आणि या ठिकाणी आम्हाला काही त्रास होणार नाही या पद्धतीचं कृपा कर, अशा पद्धतीचं एक वातावरण जे आहे ते पुन्हा निर्माण व्हावं एवढीच कृपा आपल्या चरणी करतो आणि थांबतो.
ते होऊ नये. त्रास होणार नाही अशी एवढीच कृपा.
29 मेला चालू झालेला आपल्याकडचा हा पावसाळा, खरं तर शेतकरी फार आनंदी होता. त्याला खूप आनंद झालेला होता की यावर्षी खूप लवकर आणि चांगला पाऊस झालेला आहे आणि शेतामध्ये त्याने एक स्वप्न पाहिलं होतं, एक आशा पाहिली होती आणि खूप चांगली पिकं त्याच्या शेतामध्ये डोलत होती. मात्र जसजसा पावसाळा पुढे जाऊ लागला तसं तसं वरुण देवतेची अवकृपा निसर्गावरती दिसून येऊ लागली आणि आदल्या दिवशी भयंकर पाऊस झाला. इतका पाऊस झाला की अनेक लोक पुरामध्ये अडकली, अनेकाच्या घरातले संसार वाहून गेले, कपडे वाहून गेले, लेकरांची दप्तरं वाहून गेली, फक्त डोळ्यामध्ये पाणी तेवढं राहिलं आणि चिखलगाळ दुसऱ्या दिवशी उपसायची त्यांच्यावरती वेळ आली. अगदी एका बिस्किटच्या पुड्यासाठी मराठवाड्यातला शेतकरी या ठिकाणी हातबल होताना दिसून आला. डोळ्यामध्ये प्रचंड वेदना होत्या, प्रचंड अश्रू होते. त्या अश्रूंपेक्षा वाहून गेलेली स्वप्न त्या ठिकाणी धुळीला मिळालेली होती. अरे कित्येकांनी आयुष्यभर कमावून कमावून निर्माण केलेला सगळा संसार या पुराण नदीमध्ये वाहून नेलेला होता. कित्येकांची बैल वाहून गेली, कित्येकांची वासरं वाहून गेली, कित्येकांच्या गायी वाहून गेल्या, कित्येकांच्या शेळ्या मेंढ्या, अरे होतं नव्हतं तेवढं गेलं.
अखंड संसार, अखंड संसार
आयुष्यभर कमावलेली सगळी भांडीगुंडी सगळी या पावसानं वाहून नेलेली आहेत. आणि सोयाबीनची सगळी पिकं असतील किंवा इतर उडीद मूग तोंडाशी हाताशी आलेला सगळा सगळा त्या चिखलमय झालेला आहे, सगळा गाळ त्याच्यामध्ये झालेला आहे. आणि शेतकऱ्याची परिस्थिती आज अख्ख्या मराठवाड्यामध्ये खूप प्रचंड वाईट आहे. पश्चिम महाराष्ट्रातले सुद्धा काही जिल्हे त्यामध्ये बाधित झालेले आहेत. आणि म्हणूनच आज या ठिकाणी यज्ञ या ठिकाणी वरुण देवतेसाठी आम्ही प्रार्थना करतोय की हे वरुण राजा, आता तू थांब, कारण निसर्गाला देण्याचं काम या ठिकाणी वरुण राजानं आजपर्यंत केलंय, आताही तो देतोय, मात्र थोडं अति होतंय आणि त्याची अवकृपा निसर्गावरती होताना दिसून येते आणि त्याचा फार मोठा फटका या ठिकाणी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला बसतोय. परंतु माझा मराठवाड्यातला शेतकरी या ठिकाणी थांबणार नाही, तो थकणार नाही, तो कंटाळणार नाही किंवा तो कोमजणार नाही किंवा तो निराशाजनक विचार कधीही करणार नाही. तो पुन्हा आत्मविश्वासानं उभा राहील आणि पुन्हा आपला संसार नव्यानं उभा करेल. परंतु या प्रसंगी आमची सगळ्यांची वरुण देवतेला एवढीच विनंती, हे वरुण राजा, आता तू थांब, तुझी आता खूप आमच्यावरती कृपा झालेली आहे, आता यापुढं तू जास्त झालास तर तुझा या ठिकाणी त्रास लोकांना होणार आहे, त्यामुळे तू थांबावं, आमची प्रार्थना तू स्वीकार करावी.
आमचा तर
यासाठी महाराजांच्या नेतृत्वाखाली हा छोटासा यज्ञ आणि प्रार्थना आम्ही करतोय. आमची प्रार्थना स्वीकृत करावी एवढीच वरुण देवतेला मी विनंती करतो आणि थांबतो.
आदरणीय महादेव महाराज हरिभक्त परायण महादेव महाराज अडसूळ यांनी वरुण देवतेला विनंती करण्यासाठी आणि इथं यज्ञ केलेला आहे आणि या यज्ञामध्ये सर्व प्रकारच्या आहुती ज्या काही आवश्यक आहेत त्या दिलेल्या आहेत आणि एक सर्वांना वरुण देवतेला एक हे विनंती करू लागलेली आहेत की आत्तापर्यंत ही प्रत्येक देवता ही मानवाच्या कल्याणासाठी आहे आणि हे मानव कल्याण ह्या गृहीत धरून आणि मानव कल्याण अपेक्षित ठेवून भविष्य काळामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये आता आपण आपली कृपा म्हणजेच थांबून किंवा आमच्यावर छत्र धरून पावसाचा जे अतिरेक झालेला आहे वरुणांचा, तो अतिरेक थांबवून सर्व जनतेचं कल्याण करणारं अशा प्रकारचं काम आपण करावं आणि आपण काही काळासाठी विश्रांती घ्यावी आणि सर्व जनतेला या संकटामधून वाचवावं अशी एक आपल्या चरणी प्रार्थना.
जय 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 ते वरुण देवता, जय जय करता, सकल जगत के जीवन दाता, सबके तुम आधार.
जय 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 तेरे वरुण देवता, जय जय हे करतार, सकल जगत के जीवन दाता, सबके तुम आधार.
गंगा भी तुम, जमुना भी तुम, सागर में तुम हो भगवान.
गंगा भी तुम, जमुना भी तुम, सागर में तुम हो भगवान.
ब्रह्मा विष्णु शंकर शंभु करते हैं सब तेरा ध्यान.
ब्रह्मा विष्णु.
कृपा करी आता आम्हावरी साजा. जय देव जय देव जय वरुण राजा, कृपा करी आता आम्हावरी साजा. जय देव जय देव. तुझी ये कृपे सर्वा जीवन मिळते, जीवनी जीवन समृद्ध होते. भूमी पंचशक्ती दाजीचा अमदाई काजा. जय देव जय देव जय करुणा वरुण राजा, कृपा करी आता आम्हावरी साजा. जय देव जय देव. वरुण राजा भगवंताला आपण आरतीमध्ये प्रार्थना केलेली आहे.
संजाता पूर्वे साध्या सन्ति ओम राजाय राजाय प्रजासायिने नमो वै सुरां कामीश्वर वै श्रवणदातो कवी राज वै श्रवणाय महाराजाय राज वैराज्यं पारेशं राज्यं महाराज्यमादिवत्यवन्तं पर्यन्ताय तत्पेशे श्लोको विजितो मर्दपरीश मर्दस्यावसने आवीक्ष तस्य काम पेर विश्वे देवता मुख्य प्राणसी वरुण देवताय नमः पर्जन देवताय नमः तद्देवताय नमः आदिताय नवग्रह नवदेवताभ्यो नमः. प्रमुख देवता ब्रह्मा विष्णु महेश रुद्र सरस्वती पंचोपादेवताभ्यो सर्वोपचार मंत्र यानि कानि पापानि तानि तानि रक्ष रक्ष परमेश्वर, रक्ष रक्ष परमेश्वर, रक्ष रक्ष परमेश्वरा. खाली खाली समोर येईल तत्ते कष्ट
पाणी आणा थोडं.
शिवाजी फोटो.
वरुण देवताय नमः.
वरुण देवताय नमः.
वरुण देवताय नमः.
वरुण देवताय नमः.
रक्ष रक्ष परमेश्वर.
रक्ष रक्ष परमेश्वर.
रक्ष रक्ष परमेश्वर.
रक्ष रक्ष परमेश्वर.
वरुण देवताय नमः.
वरुण देवताय नमः.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
हरी श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. भगवान बाबा की जय.